मुंबईच्या जवळ property बघत असाल आणि स्टेशनपासून 5 ते 10 मिनिटाचं अंतर म्हणजे वॉकिंग डिस्टन्स हवं असेल, तर मी घेऊन आली आहे तुम्हाला नेरळ सिटीमध्ये. नेरळ सिटी हा माथेरान हिल स्टेशनसाठी प्रसिद्ध आहे. नेरळ सिटीमधून आपल्याला मुंबई पुणे हायवे तसेच नवी मुंबई पनवेल हायवे, कर्जत हायवे आणि खोपोली हायवे असे चार कनेक्टिव्हिटी मिळतात. नेरळ हे सेंट्रलमध्ये येतं. इथून तुम्हाला खूप साऱ्या कनेक्टिव्हिटी मिळतात. आपण आलोय सुंदर अशा प्रोजेक्टमध्ये, जो नेरळ स्टेशनपासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. G+7ची आपली टाउनशिप आहे. त्याला लिफ्ट आहे, लिफ्टला पॉवर बॅकअप सुद्धा आहे. आपण पाहणार आहोत मस्त असं 1 BHK. मी इथे उभी आहे तो लिव्हिंग रूम मधल्या बाल्कनीमध्ये. आपण पाहू शकता, 3 फुटाच्या वर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. पहा, अतिशय प्रशस्त अशी बाल्कनी तुम्ही पाहू शकता, तुमच्या लिव्हिंग रूम मधून मिळते. समोरचा आजूबाजूचा एरिया हा रेसिडेंटल आहे. तुम्हाला इथे 24 hours security camera देखील मिळणार आहे. मान्सून ऑफर आहेत. त्या मान्सून ऑफरमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, काय काय फ्लॅटमध्ये दाखवणार आहे, मी ते तुम्हाला सांगणारच आहे. हा आपण पाहतोय, हा लिव्हिंग रूम आहे. पाहू शकता, प्रशस्त असं लिव्हिंग रूम तुम्हाला इथे दिलेला आहे. इथे टीव्हीचं पॉईंट काढून दिला जाणार आहे. तसेच इथे मेन स्विच आहे. आपला प्रोजेक्ट हा RERA REGISTER आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे, 100% legal आहे. या फ्लॅटची किंमत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी 17 लाख. बरोबर ऐकलं, 17 लाखात हा तुम्हाला प्रशस्त 1 BHK मिळतोय, मुंबईच्या जवळ, स्टेशन पासून 5 ते 10 मिनिटाचं अंतर. यामध्ये तुम्हाला फक्त 21,000 भरून हा घर बुक करायचा आहे. पाहू शकता, लिव्हिंग रूम मध्ये तुम्हाला फ्री फॉल सिलिंग करून दिलेली आहे याच प्राइसमध्ये. पाहू शकता, अतिशय सुंदर अशी फॉल सिलिंग करून दिलेली आहे. चला तर मग, पाहू शकता, इथे तुम्हाला बाथरूम दिलेला आहे. त्याला फुल टाईल्स, वरती लॉब दिलेला आहे. तसेच इन्व्हर्टर पॉईंट देखील काढून दिलेला आहे. तुम्हाला एक्स्ट्रा पॉईंट काढून घेण्याची गरजच नाहीये. तसेच व्हेंटिलेशनसाठी विंडो पाहू शकता. इथे वॉश बेसिंग लावून मिळणार आहे तुम्हाला. त्याच्या बाजूलाच तुम्हाला टॉयलेट दिलेला आहे. पाहू शकता, फुल टाईल्स, व्हेंटिलेशनसाठी विंडो. किचन पाहताय तर किचनमध्ये इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुम्हाला फुल टाईल्स दिलेले आहेत. पूर्ण किचनमध्ये तुम्हाला फुल टाईल्स दिलेले आहेत. तसंच ब्लॅक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि किचन ट्रॉली या प्राइसमध्ये तुम्हाला फ्री मिळते. Free fall ceiling, free kitchen trolley. पाहू शकता, किचन ट्रॉली तुम्हाला सेम किचन ट्रॉली तुम्हाला. तसेच वरती तुम्हाला कॅबिनेट करून दिलेलं आहे तुमच्या स्टोरेजसाठी. पाहू शकता, इथे तुम्हाला ॲक्वाचं पॉईंट काढून दिलेलं आहे. इथे फ्रीजचं पॉईंट काढून दिलेलं आहे आणि फुल टाईल्स तर दिलेलेच आहेत. तसेच इथे फ्रीजचं पॉईंट देखील काढून दिलेला आहे. फ्रीज इथे ठेवून तुम्ही पाहू शकता, कुठेही तुम्हाला कंजेस्टेड पाहायला मिळणार नाही. किचनमध्येच तुम्हाला देखील बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनीमध्ये वॉशिंग मशीनचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे.
याचं पजेशन तुम्हाला दिवाळीपर्यंत मिळून जाणार आहे. चला तर मग हा बेडरूम पहा, अगदी प्रशस्त असं बेडरूम दिलेलं आहे तुम्हाला आणि व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो दिलेली आहे आणि समोरचा व्ह्यू पाहू शकता, नेचर व्ह्यू मिळतोय. पुन्हा एकदा सांगते, आपला हा प्रोजेक्ट नेरळ सिटीमध्ये आहे. स्टेशन पासून 5 ते 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. इथून तुम्हाला market, super market, school, colleges, तुमच्या सगळ्या घरगुती सुखसोयी तुम्हाला घरापासून जवळ मिळत आहे. तसेच मॉल, थिएटर, इतर ऍक्टिव्हिटीजही तुम्हाला घरापासून जवळ मिळतात. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्कीच कॉल करा आणि व्हॉट्सअपद्वारे मेसेज करा. धन्यवाद.